Thackeray गटाच्या नेत्यांच्या आनंद दिघेंना अभिवादन. शिवसैनिकांची ठाकरे गटाविरोधात जोरदार घोषणाबाजी. ठाण्यात काही काळ तणावाचं वातावरण. महापालिका निवडणुकीसाठी ठाकरे गटाचं मंथन. शिंदेंच्या बालेकिल्ल्यात ठाकरे गटाचा मेळावा. पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना दिग्गज नेते करतायत मार्गदर्शन. सत्ताधाऱ्यांकडून विरोधकांना सापत्न वागणूक, म्हणूनच चहापानावर आमचा बहिष्कार. ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवेंची सत्ताधाऱ्यांवर टीका. सह्याद्रीवर राज्य मंत्रिमंडळाची बैठक. अर्थसंकल्पीय अधिवेशनातील ठरणार रणनीती. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची पत्रकार परिषद. धनंजय मुंडेंचा उद्या राजीनामा घेतला जाणार. करुणा शर्मांची फेसबुक पोस्ट चर्चेत. Ajit Pawar राजीनामा घेणार का याकडे लक्ष. रक्षा खडसेंच्या मुलीची छेड काढणाऱ्याचा फोटो समोर. छेड काढणारा शिवसेनेचा कार्यकर्ता असल्याची माहिती. मुलीची छेड काढणाऱ्याला रक्षा खडसेंनी झापलं. आरोपीसोबतची ऑडिओ क्लिप समाज माध्यमात व्हायरल. शिंदेंनी अमित शहांकडे फडणवीसांची तक्रार केली. खासदार संजय राऊतांचा मोठा गौप्यस्फोट. धुळ्याच्या थाळनेरमध्ये गोमांस विक्री, ग्रामस्थांनी तिघांना दिला चोप.